उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार तथा प्रदेशाध्यक्ष अनुसूचित जाती जमाती उत्तमराव इंगळे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमानं साजरा करण्यात आला. यामध्ये शासकीय रुग्णालयात रुग्णांना फळ वाटप व स्थानिक नाथनगरीतील संत गजानन महाराज मंदिरासमोरील प्रांगणात महाआरोग्य शिबिराचं आयोजन. या शिबिरामध्ये विविध आजारावरील तज्ज्ञ डॉक्टरांकडून रुग्णांची तपासणी करून रोगनिदान करण्यात आले व मोफत औषधांचं वाटप करण्यात आलं. या शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर म्हणून उमरखेड शहरातील विविध आजारावरील तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती लाभली होती. या महाआरोग्य शिबिरात मोठ्या संख्येनं रुग्णांनी सहभाग घेतला होता. तसेच उत्तमराव इंगळे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधक रक्तदान शिबिराचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी झालेल्या रक्तदान शिबिरात मोठ्या संख्येनं रक्तदात्यांनी आपले रक्तदान केले. यावेळी या वाढदिवस कार्यक्रमाला उमरखेड शहरातील सर्व राजकीय पक्षांचे प्रमुख नेते मंडळी व कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिबिराच्या यशस्वीतेसाठी आयोजन समितीचे प्रमुख विश्वपाल धुळधुळे व आयोजन समितीकडून करण्यात आलं होतं. लोकनेते उत्तमराव इंगळे यांचा वाढदिवस आगळे वेगळे व समाज उपयोगी कार्यक्रमाला साजरा करण्यात आल्यामुळे शहरासह संपूर्ण उमरखेड तालुक्यात कौतुक होत आहे.